दोन हजार छव्वीसमध्ये करा हे महा उपाय, तुमच्या घरात छन छन करत लक्ष्मी येईल.
ॐ महालक्ष्मी नमः.
दोन हजार सव्वीसमध्ये पुरुषांनी करा हे महा उपाय, तुमच्या घरात छनछन करत लक्ष्मी येईल. महिलांचा कधीही अनादर करू नका. आपल्या घरच्या महिलांच्या, मुलगी असो की आई असो की पत्नी असो, तिचा अपमान करू नका. तिला हव्या असलेल्या वस्तू तुम्ही तिला नक्कीच द्या. तिसरं म्हणजे ज्या घरात अनादर होतो महिलांच्या किंवा अपमान होतो, तिरस्कार होतो, त्या घरात लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही. म्हणून आपल्या घरच्या स्त्रियांचा आदर केला पाहिजे. तुम्ही तुमच्या आजूबाजूस राहणाऱ्या प्रगतिशील घरांमध्ये बघा, त्या ज्या घरात वैभव आहे त्या घरातल्या स्त्रिया कशा राहतात. पूर्णपणे शृंगार असतो, सुंदरता असते, त्यांना कुठल्याही प्रकारच्या मानसिक किंवा शारीरिक छळ राहत नाही, त्रास राहत नाही. त्या घरात महिलांचा आदर असतो आणि रिस्पेक्ट म्हणतो आपण ती असते. या ठिकाणी सर्व वस्तूला त्यांच्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू त्यांना भेटत असतात, म्हणून त्या घराचं वैभव दिवसेंदिवस वाढत असतं. महिला ही जननी आहे. महिलाकडे जर तुम्ही पैसा दिला तर ती वाढवू शकते किंवा ती सृजन करते आहे. तिच्याकडे पुरुष फक्त तिच्याकडे बीज देतो, ती एक मूल देते. त्यामुळे महिलांकडे तुम्ही पैसा रोजचे पाच पन्नास रुपये काही पण असेल रक्कम ती देत चला, तुमच्या घरात नक्कीच लक्ष्मी वाढेल. आणि महिलेला जर तुम्ही जे देणार ती ती जास्त करेल. महिलाला महिलांना तुम्ही कचरं द्या बरं, तुमच्या घरात कचरच राहील, म्हणजे जास्त होईल. म्हणून महिला एक शक्ती आहे आणि शक्तीचा अनादर करणे ही मोठी चूक असते. म्हणून आपली प्रगती कुठे ना कुठे थांबत असते. महिलांचा अनादर ज्या घरात होतो त्या घरात खरंच सुख संपदा कधीच नांदत नाही. म्हणून स्त्री कुठलीही असो तिचा आदर करा, अपमान करू नका आणि आपल्या घरच्या मुलीला, आईला व पत्नीला आनंदित ठेवा. आणि मिनिमम शुक्रवारी आणि मंगळवारी तिला काहीतरी शृंगारच्या वस्तू, खायच्या वस्तू किंवा पैसा अडका काही ना काही दे चला, तुमच्या जीवनात एक आश्चर्य घडेल. तुम्ही जितकं द्याल तितकं चार पटीने, दहा पटीने, सोळा पटीने तुमच्याकडे येईल, हा माझा विश्वास आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा की मा लक्ष्मी म्हणून, की तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा, व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या श्री महालक्ष्मी नमः.